आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news सोबत.
आपण पाहत आहोत MJ news, निर्भीड निडर जनतेचा आवाज. आज आपल्यासोबत असे नेतृत्व आहे ज्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये या मागील त्यांच्या अनुभवातून उज्ज्वला योजना यातून अनेक महिलांना लाभ मिळवून दिला. त्याचप्रमाणे आधार कार्ड लिंकिंग असो, रेशन कार्डची कामे असो, या कोणतेही समाजकार्यातील किंवा समाजसेवा असो किंवा आरोग्याविषयी काही कोणाला अडचण भासल्यास ते स्वतः जाऊन त्या ठिकाणी मदत करत असतात. असेच नेतृत्व आज आपल्यासोबत आहे. त्यांचे नाव आहे गजानन तायडे. गजानन तायडे म्हटले म्हणजे वार्ड क्रमांक 1 मध्ये प्रचलित चेहरा आणि असा कोणता व्यक्ती नसेल की त्यांना गजानन तायडे माहिती नसेल. गजानन तायडे यांनी या अगोदर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यामध्ये देखील काम केलेले आहे, परंतु ते आता सध्या एक वेगळ्या चळवळीमध्ये देखील काम करत आहे. मागील पंचवार्षिक पाहता, गावातील कामे पाहता, या वार्डातील कामे पाहता विकास कामे रखडलेली आहे, अनेक गटारींची कामे रखडलेली आहे किंवा रोडाची कामे रखडलेली आहे. त्याचप्रमाणे इतर महिला असो, लहान मुलं असो किंवा वृद्ध असो यांना ओपन स्पेसमध्ये कोणतेही प्लेग्राऊंड नाही. त्यामुळे एक नवीन चेहरा आणि हे कामे मार्गी लावण्यासाठी गजानन तायडे यांनी नेतृत्व घेतलेले आहे. तर आज आपण त्यांना विचारू, आज त्यांनी नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहे. नमस्कार.
प्रथमतः मी माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई, तसेच छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांना प्रथम मानवंदना.
तर आज आपण सर्वप्रथम आज नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहे, काय सांगू इच्छिता तुम्ही वार्डातील त्या मतदारांना मागील काळ पाहता?
मी गजानन रमेश तायडे, जामनेर नगर परिषद 2025 निवडणूक प्रभाग क्रमांक 1 अ मध्ये नामनिर्देशन पत्र सादर केले आहे. मागील 5 वर्षाच्या काळात पाहता काही आपल्या वार्डातील कामे ती रखडली गेली. असं पाहिलं तर काही झालेच नाही, पण ते कामांना आपण पुढे मार्गी लावू असा विश्वास मी तुम्हाला
काही अशी चर्चा देखील आहे की मागील जे प्रतिनिधी होते वार्ड क्रमांक 1 मध्ये जे दोघे प्रतिनिधी होते त्यातील एक प्रतिनिधी वार्डामध्ये निवडून आल्यापासून दिसलाच नाही. त्यामुळे तुम्ही देखील हा विचार करून पण आता नामनिर्देशन पत्र दाखल केले आहे का?
जे एक प्रतिनिधी होते ते मुळातच मूळ या गावचे न होतेच आणि मी मूळ या गावचा, मूळ माझा जन्म गावात जामनेर असल्यामुळे मी कुठे जाऊच शकत नाही. मला हे गाव सोडून जाता येणार नाही. आणि राहिला विषय जनतेचा, काही समस्या असतील थेट अर्ध्या रात्री आपल्या दरवाज्यात येऊ शकतात, आपल्या घरी येऊ शकतात आणि त्यांच्या काय समस्या असतील ते मांडू शकतात आणि त्या समस्यांना काय आपण तोडगा देऊ शकतो हे आपण मार्गी लावू शकतो. हे मी त्यांच्या हक्काचा आणि त्यांच्या विश्वासातला व्यक्ती आहे.
तर आपण बघितलं, हे होते गजानन तायडे. त्यांनी नामनिर्देशन पत्र आज दाखल केलेलं आहे आणि त्यांनी एक अपक्ष फॉर्म भरलेला आहे एक पक्षाकडनं. आता नेमका त्यांच्या फॉर्मला एबी फॉर्म लागतो या नाही लागत, या कोणता विषय घडतो हे उद्या समजणारच आहे. तरी त्यांनी जनतेकडे अपेक्षा केलेली आहे की मला आशीर्वाद द्यावा. MJ news सोबत मी dadarao wagh. पुढील घडामोडीसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा.